हाय, यूट्यूबमध्ये स्वागत आहे. आज मी नानट्याला माझ्या बहिणीच्या लागात आले आहे बिया काढायला. काजूच्या बियांचा आता सीझन चालू आहे. या इथे बघू शकताय की किती छान बिया आलेल्या आहेत ह्या. परंतु इथे खूप लांब असल्यामुळे, ही जागा खूप लांब आहे आणि त्याच्यामुळे पाठीमागे काय आपल्या पाठीला डोळे नाही. सो आलेल्या बिया कोणीतरी काढून सगळ्या नेलेल्या आहेत इकडून. आता ज्या काय बिया आम्हाला मिळणार आहेत ते माझी मैत्रीण आणि मी आम्ही दोघीजणी इकडे लागात आलो आहे. बघूया आम्हाला किती बिया मिळत आहेत, कारण की kaju पण खूप सारे चांगले चांगले पिकलेले आहेत. मी आत्ताच 2 kaju खाल्ले आहेत तिथे आणि छान एकदम गोड kaju आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते किती बिया निघत आहेत, बघूया आपण. ही माझी मैत्रीण आहे, तिचा पण लाग आहे आणि त्या लागामध्ये बिया काढण्याची तिला सवय आहे. सो आता आम्ही दोघीजणी आलो आहे, फिरणं पण होईल, गप्पा पण होतील आणि काजूच्या बिया पण काढून होतील. इथे छानपैकी वारा सुटलेला आहे आणि झाडं अशी काजूची डोलत आहेत छान वाऱ्यावर. या इथे kaju हा आलेला आहे आणि त्याला खाली बी आहे. हा कच्चा आहे kaju, तर हा आपण आत्ता खाऊ शकत नाही आहे. जर आपल्याला तो खायचा झाला तर आपल्याला लाल प्रकारचा खायला लागेल. आपण जरा जाऊन शोधूया की आपल्याला झाडावरती लाल प्रकारचा kaju कुठे दिसतोय का. या साईडला आहे असं मला वाटतंय. बघूया आपण इकडे कुठे मिळतोय का मला. या इथे बघू शकताय, हा पानामध्ये इथे लपला आहे आणि हा लाल kaju आपल्याला इथे मिळाला आहे. आपण त्याला काढूया. ओ, खाली गेलाय, खाली जाऊन पडलाय. या इथे बघू शकताय किती लाल आणि सुंदर kaju आहे हा. ह्या ज्या इथे बिया दिसत आहेत, ह्या बिया काढायचा एक प्रकार आहे. बिया कशा काढायच्या हे सुद्धा एक ठरलेलं तत्व आहे. तर ह्याच्यावरती हा काजूचा एक बोंड आहे वरती आणि ही बी आहे. अशी तुम्ही दाबून ह्याला बघितलात तरी पण बी झाले की नाही झाले हे आपल्याला कळतं. पण त्याच्यापेक्षा जास्ती हे जे बोंड आहे वरती, तर हे बोंड चांगल्यापैकी जाड झालेलं असेल तर 100% काजूगर चांगला जून झालेला असतो. हे बघायचं आणि नंतरच बिया काढायच्या आहेत. तर ह्या इथेही बघा, ही सुद्धा बी खूप मोठी आहे. ही इथे बी दिसायला किती मोठी वाटते आहे, परंतु ही बी तयार झालेली नाही आहे पूर्ण अजून. ह्याच्यावरचा जो काजूचा बोंड आहे तर तो बोंड बघा किती छोटा आहे आत्ता. सो ही बी काढण्याच्या लायक नाही आहे. परंतु आम्ही जिथे आत्ता आलो आहे तर ती जागा खूप लांब आहे. माझ्या गावापासून नाही म्हटलं तरी जवळपास 40-45 किलोमीटर आणि जायला यायला 90 किलोमीटर आहे. सो आम्हाला आत्ता जे जे काय बिया kaju इथे मिळणार आहेत झाडावर ते आमचं नशीब समजायचं आम्ही आणि आम्ही काढून घेऊन जाणार आहेत. इथे या सगळ्या उन्हाळी जागेमध्ये आणि हे असं डोंगर माळरान सगळं इथे आहे. सूर्य अस्ताला जाण्याच्या तयारीमध्ये आहे. झाडामधून छानपैकी डोकावतोय. वातावरण पण छान आहे आणि आमचं आता इव्हिनिंग वॉक आणि काजू बिया काढणं असं दोन्ही होतं आहे. इकडे बघू शकताय सगळी पर्वतरांग आहे. छानपैकी kaju आहेत, लाल रंगाचे रसरशीत kaju आम्हाला खायला मिळणार आहेत आज. सुख्या बिया पण झाल्यात त्याच्यामध्ये आणि लाल आणि पिवळे kaju पण आहेत.
आणि या बाजूला आम्ही आत्ता आम्ही तिकडे होतो सगळ्या काजूच्या झाडात, परंतु आता आम्ही घरी चाललोय. या इथे कोकणी पद्धतीने बिया काढायचं काम चालू आहे. आमच्या आशा काकू बिया काढतायत. ओले काजूगर आम्ही आणलेले आहेत आणि त्याचं बिया काढण्याचं काम आत्ता चालू आहे. बिया कापलेल्या आहेत त्यांनी, ओले काजूगर बाहेर काढण्याचं काम चाललं आहे. या सीझनमध्ये आम्ही खूप बिया खाल्ल्या, ओले काजूगर आम्ही खूप खाल्ले या सीझनमध्ये. तर आमच्या आईने तिच्या मैत्रिणीला सांगून ठेवलं होतं, त्यामुळे ती काल 200 रुपयांच्या 200 बिया ओले काजूगर घेऊन आली. आणि आज आता आशा काकू आमच्या बिया काढण्याचं काम करतायत. ओल्या काजूच्या बिया ज्या असतात त्याला मधोमध चिरावं लागतं आणि त्याच्यापासून मधली बी काढून टाकावी लागते. मधली बी बाहेर काढली की दोन बाजूला दोन पाकळ्या होतात बीच्या, त्याचा चीक संपूर्णतः पुसून घ्यावा लागतो आणि त्यानंतरच बी खाण्याच्या योग्य होते. काजूचे ओले जे गर असतात त्याला खूप सारा चीक असतो. जितक्या खायला रुचकर तितक्या काढायला कटकटीच्या असतात. त्या काढताना हाताला चीक लागू नये म्हणून खूप काळजी घ्यायला लागते, खूप काळजीपूर्वक त्या काढाव्या लागतात. काढून झालेल्या जे बिया असतात, ज्या कापून झालेल्या बिया असतात त्याचे दोन भाग करायचे. दोन भाग करून त्यामधून बी वेगळी करायची आणि बी काढून घ्यायची. त्यानंतर फडक्याला पूर्णतः चीक व्यवस्थितरित्या पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती जे एक टरफल आहे, अजून एक टरफल असतं काजूबीला, तर ते टरफलसुद्धा काढून घ्यायचं आहे आणि ते टरफल काढून घेऊन संपूर्ण बीचा चीक पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बी खाण्याच्या योग्य होते किंवा भाजी करण्याच्या योग्य होते. तुम्हाला जर वाटत असेल की या बीला थोडा चीक अजून आहे असं वाटत असेल तर तुम्ही त्यांना गरम पाण्यात पण घालू शकता आणि गरम पाण्यात घातलेल्या बियासुद्धा खूप छान वापरायला योग्य होऊन जातात. या काजूचे अख्खे kaju होते, बिया होत्या अख्ख्या ओल्या, तर त्यांना मध्ये मधोमध कट केलेलं आहे त्यांनी. आणि आता मध्ये कट केल्यानंतर त्याला एक प्रकारचा खूप सारा चीक असतो, तर तो चीक पुसण्यासाठी फडका घेतलेला आहे हा. त्या फडक्याला आता ह्या संपूर्ण बिया पुसणार आहेत आणि संपूर्ण बिया पुसून झाल्यानंतर त्याच्यामधून अशा प्रकारचे ओले काजूगर निघतात. ह्याच्यावरतीही एक टरफल आहे अजून, ते टरफलही काढायला लागेल. जे ओले काजूगर आहेत ह्याच्यावरती एक टरफल आहे अजून, ते आता काढण्याचं काम ह्याच्यानंतरचं आहे. त्यानंतर त्याला पुसायचं आहे स्वच्छ आणि त्याच्यानंतर बिया आपल्याला उपयोगात आणता येतात. बिया काढून झालेल्या आहेत आणि त्याच्यावरती फक्त आता एक टरफल बाकी आहे, ते काढायचं शिल्लक राहिलं आहे. ते आता आम्ही पुसून घेणार, ते टरफल काढून घेणार आणि नंतरला मग बिया आम्हाला खाण्याच्या योग्य होतील, रेडी टू ईट. एकदम सुंदर आणि छान कुरकुरीत अशा बिया तयार होतात काजूच्या. आणि ओल्या बिया आणि त्याची उसळ, ओल्या बीची उसळ खाण्याची मौज काही वेगळीच असते आणि ती कोकणात आल्याशिवाय वेगळी चव आणि कोकणात आल्याशिवाय त्याची मजा तुम्हाला बघायला मिळणार नाही. सो नक्की कोकणला भेट द्या.